बुद्धगया मंदिर कायदा 1949 रद्द करा, मागासवर्गीयांसाठी जागांचा अनुशेष भरावा, UPSC स्पर्धा परीक्षेसाठी बौद्धांना केंद्राच्या जातीच्या दाखल्याची जाचक अटी रद्द करा, अशा विविध मागण्यांसाठी कोल्हापुरात आंबेडकरी बौद्ध समाज संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले आणि मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले.
क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बरखास्त करा, बरखास्त करा, बरखास्त करा, बरखास्त करा. अरे आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या. नामदेव ढसाळ साहेबांना कोण ओळखत नाही म्हणणार सरकारचा. अरे रद्द करा, रद्द करा,
सेन्सॉर बोर्ड रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
सेन्सॉर बोर्ड रद्द करा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
बुद्धांचे जे श्रद्धास्थान आहे बुद्ध विहार, महाबुद्ध विहार, त्याची सुटका होऊन ते बौद्धांच्या ताब्यात मिळायला पाहिजे. बौद्धांचं हे अतिशय धार्मिक स्थळ आहेत आणि धार्मिक भावना आमच्या दुखावलेल्या आहेत. तर बौद्ध गयामधील हे बुद्ध विहार आहे, महाविहार आहे, हे त्वरित मुक्त करावं आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं. त्यासाठी देशातून अनेक बुद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आंदोलन करीत आहेत. त्या सर्वांना आमचा पाठिंबा आहे आणि लवकरच शासनानं यामध्ये लक्ष घालून बुद्ध गया हे अतिक्रमण हटवावं बुद्धगयेतून आणि कर्मठांच्या ताब्यातून ते काढून घेऊन बुद्धिस्टांच्या ताब्यात बुद्धगया बुद्धविहार द्यावं, ही नम्र विनंती आहे.
पहिला सामाजिक लढा दिला, दुसरा राजकीय लढा दिला. आतापर्यंत आंबेडकर अनुयायी हे सामाजिक लढ्यावर लढत होते, राजकीय लढ्यावर लढत होते, पण आजच्या आंदोलनाला एक वेगळं महत्त्व आहे. आजचे जे आंदोलन आहे या आंदोलनाला एक वेगळी ओळख आहे. आज जे आम्ही आलेलो आहे ते केवळ आंबेडकरवादी म्हणून नाही, तर आज आम्ही बौद्ध म्हणून आज आम्ही या आंदोलनात उतरलेलो आहोत. आणि बौद्धगया हा जो प्रश्न आहे, जो आमचे जे खऱ्या अर्थानं जे आमचे उगमस्थान आहे, बौद्धांचं एक प्रकारचे सेंट्रलायझेशन असं ज्या ठिकाणी होऊ शकतं, असं जे बौद्धगया आहे, हे बौद्धगया हे आम्हाला मिळवण्यासाठी आणि बौद्धगयाचं जे राष्ट्रीय पातळीवरती जे आंदोलन सुरू आहे, ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आजचं आंदोलन केवळ आंबेडकरी अनुयायी सामाजिक आणि राजकीय प्रश्नावर नसून हे आमच्या सांस्कृतिक लढ्यावर आधारित आहे आणि हे बौद्धांचं आंदोलन आहे. आणि इथून पुढं हे आंदोलन मोठ्या प्रमाणात हे तीव्र करण्यात येईल, ही आमच्या आंदोलनाची सुरुवात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणारी माणसं आहोत. या देशाला लोकशाही ज्या महापुरुषांनी दिली त्या महापुरुषाचा अपमान करणारं शासन आणि ही व्यवस्था इथं आलेली आहे. आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं सांगतो अरे महाकवी नामदेव ढसाळ, या नामदेव ढसाळाला मागच्या सरकारनं जे पद्मश्री दिलेलं आहे, सेन्सॉर बोर्डाला माहीत असलं पाहिजे. या महाकवीबद्दल तुम्ही असा प्रश्न विचारता की नामदेव ढसाळ कोण? अरे नामदेव ढसाळ हा जागतिक कीर्तीचा साहित्यिक होता, ज्याचं बाबासाहेब आंबेडकरांचे तप्त विचार जगभर पोहोचवण्याचं काम नामदेव ढसाळने केलं आहे. आम्ही सरकारला इशारा देतो, हे बोर्ड बरखास्त झालं पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारालाच तुम्ही विरोध करताय. नामदेव ढसाळ कोण असा विचारून बाबासाहेब आंबेडकर फुल्यांच्या विचाराला तुम्ही विरोध करण्याचं काम करताय. आणि म्हणून मी नामदेव ढसाळांच्या विद्रोही भाषेमध्ये सांगतो, हे जे सरकार आहे, हे जे बोर्ड आहे, या बोर्डच्या गांडू बगीच्यामध्ये नामदेव ढसाळांचा गोलबिटा घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
देशावर जितका इतरांचा अधिकार आहे तेवढाच अधिकार आमचा सुद्धा आहे. आणि मग असं असताना सुद्धा आमचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची नापसंती का आहे हा प्रश्न विचारण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आणि बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी, तसंच या देशामध्ये असे अनेक प्रश्न आहेत म्हणजे त्याच्यामध्ये संविधानाच्या बाबतीत अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळी वक्तव्य करून लोकांच्या मनामध्ये साशंकता निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. त्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी, शिवाय UPSC MPSC विद्यार्थी जे का आज अभ्यास करतायत त्यांना महाराष्ट्रामध्ये बौद्ध म्हणून सर्टिफिकेट मिळतं आहे, मात्र त्यांनी आज अशी एक नवीन अट घातलेली आहे की केंद्र शासनाचं तुम्ही सर्टिफिकेट घ्या आणि मग फॉर्म भरा. ज्यावेळेला आपण फॉर्म भरायला गेलो, आमची मुलं गेलीत, त्यावेळेला मात्र तिथं बौद्ध अशी नोंद नसल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक विद्यार्थी या परीक्षेपासून वंचित राहिलेले आहेत. आणि मग हे विद्यार्थी जर वंचित राहायचं नसतील तर महाराष्ट्र सरकारनं आपल्या SC ST वर्गाला ज्या सवलती दिल्या जातात त्याच पद्धतीनं सेंट्रल गव्हर्नमेंटनं कायदा करावा, म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं तिकडं सेंट्रल गव्हर्नमेंटच्याकडे शिफारस करावी, ही मागणी घेऊनसुद्धा आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. तसंच या देशामध्ये महाकवी नामदेव ढसाळ यांना ओळखत कोण नाही सांगा मला, पण सेन्सॉर बोर्डानं अक्कल पाजळली आणि त्यांच्यातला एक जण म्हणाला हे कोण आहेत आणि त्यांची कविता नाकारण्याचा प्रयत्न केला. त्या सेन्सॉर बोर्डाचा निषेध करण्यासाठी आणि ते बरखास्त करा ह्या मागणीसाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.